आणि अमरावतीकरांनी सुद्धा बाळासाहेब ठाकरेंवरती प्रचंड प्रेम केलं. या अमरावतीने शिवसेनेचे आमदार निवडून दिले, अनंतराव गुड्यांसारखे खासदार निवडून दिले. किती वर्ष? पंधरा वर्ष गावागावात फिरणारा, काम करणारा असा अनंत गुडे या देशाच्या संसदेमध्ये अमरावतीचे प्रश्न मांडत होता. मग दुसरे गृहस्थ आले, ते पळून गेले. मगाशी आपण सांगितलं ताई, कपाशीला भाव नाही, संत्र्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. दोन हजार चौदा साली मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते तेव्हा सिलेंडर तीनशे नव्याण्णव तीनशे नव्वद रुपये होते. अच्छे दिन हा मोदी आला, आज चौदाशे रुपये सिलेंडर. मी तर नेहमी म्हणतो, आम्हाला तुमचे अच्छे दिन नको, दोन हजार चौदाच्या आधीचे अच्छे दिन आम्हाला परत करा. काही गरज नाही तुमच्या अच्छे दिनची आम्हाला. दोन हजार चौदाच्या आधी आमचे दिवस, आमचं जीवन या देशाचं अत्यंत उत्तम चाललं होतं, ते आम्हाला परत करा. मला मिळाले पंधरा लाख. उद्यापासून बँकेत रांगा लावून पंधरा लाख घ्या. माझ्या बँकेत पंधरा लाख आलेले आहेत, ईडीने दिले मला. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, संत्र्याला भाव नाही. भाव आहे तो गद्दार आमदार आणि खासदाराला. आमदाराचा भाव पन्नास कोटी आणि खासदाराचा भाव शंभर कोटी, बरोबर ना? पण तुम्हाला भाव नाही, तुमच्या मालाला भाव नाही. आमदार जातो पहिला गुवाहाटीला, सुरतला, गोव्याला, प्रत्येक ठिकाणी पंचवीस पंचवीस कोटी रुपये त्याच्या हातात ठेवले जातात. आणि या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचं उत्तम चाललेलं सरकार हे पाडलं जातं. ज्या उद्धव ठाकरेंनी अडीच वर्ष तुमची एखाद्या कुटुंब प्रमुखाप्रमाणे काळजी घेतली, घेतली की नाही? करोनाच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंनी तुमची काळजी घेतली की नाही? दोन लाखाचं कर्ज ताबडतोब माफ केलं, आठवतंय ना? असे असं हे उत्तम सरकार या गद्दारांना हाताशी पकडून भारतीय जनता पक्षानं पाडलं. कोण? काय भाव आहे का टरबूजला आता? नाही, दोन रुपये किलो आहे, वीस रुपये किलो आहे. चार जून नंतर फुकट मिळेल, फुकट मिळेल. लोक रस्त्यावरती आणून फोडतील. करोना काळामध्ये आपली काळजी उद्धव साहेबांनी घेतली, सरकारने घेतली. त्यावेळेला त्या उत्तर प्रदेशमध्ये त्या गंगेच्या प्रवाहामध्ये करोनात मेलेले हजारो लोक, त्यांची प्रेत बेवारसपणे टाकली जात होती, आपण पाहिली असती. गुजरातमध्ये मोदी आणि शहाच्या स्मशानामध्ये पाच पाच दिवस रांगा लागल्या होत्या करोनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या लोकांना अंत्यसंस्कार करायला जागा नव्हती. देशभरामध्ये हीच परिस्थिती असताना या महाराष्ट्रामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांनी आपली काळजी घेतली, आपल्या घरच्यांचे प्राण वाचवले, आपल्या मुलाबाळांचे प्राण वाचवले. आणि हे इतकं सुंदर चाललेलं सरकार नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांनी फक्त पैशाच्या ताकदीवर मोडून काढलं. shivsena जी बाळासाहेब ठाकरेंनी या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, मराठी माणसाच्या न्यायासाठी स्थापन केली जी shivsena, ती shivsena फोडली, चाळीस आमदार फोडले. कारण जोपर्यंत shivsena आहे या महाराष्ट्रात आणि मुंबईत तोपर्यंत त्यांना महाराष्ट्र लुटता येणार नाही, महाराष्ट्र तोडता येणार नाही.
अरे पण shivsena तोडली म्हणून shivsena संपली का? चाळीस आमदार निवडून गेले असतील, पळून गेले असतील, पण चाळीस आमदारांना निवडून देणारी ही समोर जी ताकद आहे ना, ती अजून शिवसेनेच्या मागे आहे, ती अजून राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागे आहे, ती अजून काँग्रेसच्या मागे आहे. इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोग, मला आश्चर्य वाटतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय शरद पवार, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. निवडणूक आयोगासमोर खटला चाललेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा? पक्षाचे संस्थापक शरद पवार हे त्या निवडणूक आयोगासमोर बसले आहेत सुनावणीला, आम्ही होतो. पक्षाचा संस्थापक बसलाय, पक्षाचे प्रमुख बसले शरद पवार, आणि निवडणूक आयोग सांगतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमचा नाही तर या बाजार मुणग्यांचा आहे. ही या देशातली हुकुमशाही आहे. काय म्हणताय? ही या देशाची स्थिती आहे. वॉशिंग मशीन आहे, आहे ना? या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती विश्वास कसा ठेवायचा? प्रधानमंत्र्याने तरी खोटं बोलू नये. अख्खा भारतीय जनता पक्ष हा भाडकाऊ भारतीय जनता पक्ष आहे, भाडोत्रांचा भारतीय जनता पक्ष आहे, भ्रष्टाचारांचा भारतीय जनता पक्ष आहे. पण जी व्यक्ती प्रधानमंत्री पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसलेली आहे दहा वर्षापासून, ती रोज खोटं बोलते. दोन दिवसापूर्वी भोपाळच्या भारतीय जनता पक्षाच्या त्यांच्या बैठकीमध्ये नरेंद्र मोदी सांगतात की अजित पवारनी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा केला, अजित पवारनी देश लुटला, महाराष्ट्र लुटला. आणि चोवीस तासात तेच अजित पवार भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात, त्यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली जाते. अशोक चव्हाण काँग्रेसचे नेते, अशोक चव्हाण कालपर्यंत आमच्यावर बसले. पार्लमेंटमध्ये एक श्वेतपत्रिका आली भ्रष्टाचारावर आणि त्याच्यामध्ये अशोक चव्हाणांचा आदर्श घोटाळा संरक्षण खात्याचा चौतीसशे कोटीचा हा मोदींनी बाहेर काढला. पुढल्या चोवीस तासामध्ये अशोक चव्हाणला घासून पुसून वॉशिंग मशीन टाकून काँग्रेस पक्षामध्ये.
B J P washing machine. Eknath Shinde, Bhavana Gawali, सगळे, हसन मुश्रीफ, किती नावं घ्यायची, सगळे भ्रष्टाचारी या देशातले, महाराष्ट्रातले, या अमरावतीतले. बंटी बबली नाव मीच दिलं, हे माहिती आहे का तुम्हाला? बंटी बबली हे नाव मीच दिलेलं आहे. बंटी और बबली हे सगळे भ्रष्टाचारी भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षात घेतले. हे या भाजपचं चरित्र आहे. त्याच्यामुळे बंटी बबलीला घेतले याचं आश्चर्य वाटण्याचं मला कारण नाही. आता प्रश्न आहे की तुम्ही या बंटी बबलीचं काय करणार? काय करणार? तडीपार दोन लाख नक्की. <laughs> चारशे पार म्हणतायत, ते कसं करणार तुम्ही? अरे चारशे पार, चारशे पार लोकशाही आणि भारत देश तुमच्या बापाचा आहे का? नरेंद्र मोदी गॅरंटी देतोय, ही गॅरंटी, ती गॅरंटी, ती गॅरंटी. नरेंद्र मोदी जून मध्ये प्रधानमंत्री राहील की नाही ही गॅरंटी नाही, स्वतःची गॅरंटी नाही नरेंद्र मोदींना, आणि तुम्ही आमच्या गॅरंट्या काय घेऊन बसताय? नरेंद्र मोदी तो गयो वापस गुजरात, वापस गुजरात. जसं त्या कोरोनामध्ये आपण म्हणायचो गो कोरोना गो, गो कोरोना गो, थाळ्या वाजवायचो ना, तसं मोदी जाताना थाळ्या वाजवा, त्याला त्याच्या थाळ्या आणि टाळ्या ऐकवा, बोलत राहा Modi go, Modi go, Modi go. Modi शंभर टक्के जातोय. मला आठवत आहे या नरेंद्र मोदीला जीवदान देण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं होतं. गुजरातमध्ये दंगल चालू असताना संपूर्ण जगाचा दबाव होता, अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते की नरेंद्र मोदींना बदला मुख्यमंत्री पदावरून, आपल्या देशाची बदनामी होते. ज्या पद्धतीने गुजरातमध्ये हिंसाचार, रक्तपात चालू होता, आणि त्या हिंसाचाराला मुख्यमंत्री नरेंद्र मोदीचं समर्थन होतं. अख्ख्या देशामध्ये बदनामी चालू होती. आणि अटल बिहारी वाजपेयी म्हणाले, मोदींनी राजधर्माचं पालन केलं पाहिजे, ते करत नाही, मोदींना बदललं पाहिजे. तेव्हा लालकृष्ण अडवाणी हे मातोश्री बंगल्यावर आले. त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा सल्ला गेला घेतला की मोदींचं काय करायचं. बाळासाहेब म्हणाले, आता मोदींना बदलणं सध्या योग्य नाही. मोदीला जर तुम्ही घालवलं तर गुजरात हातातून जाईल. पण आज अख्खा देश सांगतोय मोदींना घालवा नाही तर देश खड्ड्यात जाईल. आज अख्खा देश सांगतोय की मोदींना घालवा नाहीतर देश खड्ड्यात जाईल. देश खड्ड्यात जातोय, जनता खड्ड्यात जाते. दोन कोटी रोजगार देणार होता, आलेत का रोजगार इथे? त्या खासदाराने उद्योग बिद्योग इथे आणलाय का तुमच्या? आ आहे ते बंद पडताय. दोन कोटी रोजगार दहा वर्ष झाले. एवढ्याला वीस पंचवीस तीस कोटी रोजगार मिळाला पाहिजे होता. अमरावतीच्या <clears throat> लोकांना किमान पाच दहा हजार रोजगार मिळाला पाहिजे होता. पण रोजगार कोणाला मिळाला मोदीच्या राज्यात? अंबानीला मिळाला, गौतम अडाणीला मिळाला आणि अमित शहाच्या पोराला मिळाला. अमित शहाच्या पोराला मिळाला. हातामध्ये कधी क्रिकेटची बॅट नाही पकडली आणि भारतीय क्रिकेट बोर्डाचा चेअरमन करून टाकला त्याला. भारतीय क्रिकेट बोर्डाचा चेअरमन जणू का ह्याने सुनील गावस्करला क्रिकेट शिकवलं, सचिन तेंडुलकरला क्रिकेट शिकवलं. हा अध्यक्ष झाला आणि भारत क्रिकेटचा वर्ल्ड कप हारला. राहुल गांधी म्हणाले पनवती, उगाच नाही. मुंबईमध्ये वर्ल्ड कप क्रिकेटच्या मॅच असतात नेहमी, आपल्याला माहित असेल. आणि मुंबईमध्ये झालेली क्रिकेटची मॅच आपण नेहमी जिंकत आलो वर्ल्ड कप. या वेळेला गुजरातला घेऊन गेले आणि भारत हारला. टाळ्या काय वाजवत आहे? अभि गो गो मोदी गो हीच आपली घोषणा पाहिजे.
हा, तेव्हा मित्रांनो, या देशामधलं संविधान, या देशातली लोकशाही, या देशातलं स्वातंत्र्य जे आपल्या पूर्वजांनी संघर्ष करून झगडून बलिदान देऊन मिळवलेलं आहे, ते संविधान आज खतऱ्यामध्ये आहे. मग अशा आपण म्हणालात ते बरोबर आहे, ही शेवटची निवडणूक ठरेल. जर नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेवर आले तर या देशामध्ये पुन्हा निवडणूक होणार नाही, अजिबात होणार नाही. त्याच्यामुळे आता जर मोदी आले तर आपण सगळे परत एकदा ब्रिटिशांच्या काळामध्ये जी गुलामगिरी आपण पत्करली त्या पद्धतीची गुलामी आपल्याला पत्करावी लागेल. आज रशियामध्ये काय चाललंय? मोदीला रशिया पद्धतीनं इथे काम करायचं, कारभार करायचा आहे. रशियामध्ये पुतीनने निवडणुका घेतल्या, रशियामध्ये पुतीनने निवडणूक घेतली, पण कशी घेतली? समोर विरोधी पक्ष नाही निवडणुकीला, तोच एकटा, मतपत्रिकेवर फक्त त्याचंच नाव आणि त्याचंच चिन्ह, लोकांनी जायचं आणि फक्त पुतीनला मत द्यायचं. त्याच पुतीनच्या पद्धतीने नरेंद्र मोदींना या देशामध्ये सुद्धा राज्य कारभार करायचा आहे. या देशाला, या महाराष्ट्राला लोकशाहीची महान परंपरा आहे. आपलं संविधान हा आपला आत्मा आहे, आपला प्राण आहे. आणि नरेंद्र मोदींना आणि भारतीय जनता पक्षाला ते खतम करायचं आहे. म्हणून एक एक लोकसभेची जागा आपल्यासाठी महत्वाची आहे. बळवंतराव वानखडे सारखा उमेदवार तुम्हाला लाभलेला आहे, सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. नुसतं तिकडे कोपऱ्यातून दोन लाख मताने, एक लाख मताने नाही चालणार. ताईंनी सांगितलं कोण कुठे रात्री भेटतात, पैशाची ताकद मोठी आहे त्यांची, भ्रष्टाचाराचा प्रचंड पैसा त्यांच्यापाशी आहे, देश लुटून हा पैसा जमा केलेला आहे. निवडणूक रोख्यात काय आहे? भारतीय जनता पक्षाच्या खात्यामध्ये दहा हजार कोटी फक्त सहा वर्षामध्ये, आणि काँग्रेसने सत्तर वर्ष राज्य केलं या देशावर, सत्तर वर्ष काँग्रेसच्या खात्यामध्ये एकशे साठ कोटी. देश लुटला कोणी?
सत्तर वर्ष राज्य करून सत्तर वर्ष राज्य करून काँग्रेसच्या खात्यात दोनशे कोटी पण नाही आणि पाच सहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या खात्यात जर दहा हजार कोटी जात असतील तर या देश लुटणाऱ्यांच्या यादीमध्ये भारतीय जनता पक्षाचं नाव हे सगळ्यात वर असायला पाहिजे. वर बघतो म्हणजे भाजपा वरच जाणार आहे आता. ही वर जायची सुरुवात आहे. दिल्ली यांच्या बापाची नाही. आपण जर कधी दिल्लीत गेलात तर तुम्ही पाहाल, ज्या दिल्लीला इतिहास होता, जी दिल्ली आम्ही पाहिली ती दिल्ली पूर्णपणे बदलली, मोडून काढली मोदीने. ऐतिहासिक संसद पार्लमेंट जे अजून शंभर वर्ष चाललं असतं, ज्या पार्लमेंटमध्ये स्वातंत्र्याचा ठराव झाला देशाच्या, ज्या पार्लमेंटमध्ये बसून डॉक्टर आंबेडकरांसह घटनापीठानं आपलं संविधान निर्माण केलं, त्या संसदेला टाळं लावलं आणि स्वतःच्या हट्टापायी एक भव्य असं मंगल कार्यालय उभं केलं आहे खासदारांना बसण्यासाठी. त्या इमारतीत गेल्यावर संसदेमध्ये गेला असं वाटतच नाही, आम्हाला ते जावंच वाटत नाही. इतिहास नष्ट करायचा, तो इतिहास काँग्रेसने घडवलेला असेल, आमच्या स्वातंत्र्य सैनिकांनी घडवला असेल, तो इतिहास नष्ट करायचा आणि फक्त दोन हजार चौदा साली मी सत्तेवर आलो तेव्हापासून नवा इतिहास लिहायचा. बाकी दोन हजार चौदाच्या आधी हा देश नव्हता, स्वातंत्र्य नव्हतं. अशा प्रकारची भूमिका नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकांनी घेतलेली आहे, ती अत्यंत देशासाठी घातक आहे. आणि आपल्यावर जबाबदारी महाराष्ट्रावर. आम्ही महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सेनापती बापट नावाचे आपले नेते होते, त्यांचा एक मंत्र आम्ही नेहमी सांगतो, महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. महाराष्ट्र आज संपूर्ण देशाचं लक्ष आपल्या महाराष्ट्रावर आहे की महाराष्ट्र काय करतोय. मोदीला हटवण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून या अठ्ठेचाळीस जागा ज्या महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या आहेत त्या आपण जिंकून दिल्लीमध्ये इंडिया आघाडीला ताकद दिली पाहिजे. इथे उमेदवार शिवसेनेचा नाही, काँग्रेसचा नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचा नाही, महाविकास आघाडीचा आहे. कोणते मतभेद असता कामा नयेत. आपण ही जागा शिवसेनेकडे होती पूर्वी, पण आता काँग्रेसकडे आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. आम्ही सगळे पूर्ण shivsena पहा तुम्ही ताकदीनं बळवंतरावाच्या मागे उभी आहे. आपण सगळ्यांनी उभे राहिले पाहिजे. हिंदू असतील, मुसलमान असतील, ख्रिश्चन असतील, हा देश सगळ्यांचा आहे. प्रत्येकाच्या या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये आणि त्यागामध्ये योगदान आहे. पण मोदींना ते मान्य नाही, भारतीय जनता पक्षाला ते मान्य नाही. आणि म्हणून आपल्याला सव्वीस तारखेला, इकडलं मतदान कधी आहे? क्रांतिकारक तारीख आहे, प्रजासत्ताक आपल्याला सव्वीस तारखेला लाभलेला आहे. घटना सव्वीस तारखेला निर्माण झालेली आहे आणि संविधान वाचवण्यासाठी आपल्याला सव्वीस तारखेला हुकुमशाहीच्या विरुद्ध मतदान करायचं आहे. या नट्या हिरोईन येतात आणि जातात, या नट्या येतात आणि जातात, त्यांचे सिनेमे पडतात, पण या देशाचं संविधान हे अमर अजिंक्य आहे, ते राहिलं पाहिजे. या देशाची लोकशाही टिकली पाहिजे, या देशाचं स्वातंत्र्य अजरामर राहिलं पाहिजे. आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येनं आपण या चांदूर बाजारात जमलेला आहे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जागते रहो, जागं राहिलं पाहिजे. आपण डोळ्यावर पट्टी बांधून चालणार नाही, जागं राहिलं पाहिजे. कोणी तुम्हाला काय वेडवाकडं करताना दिसलं, ताईने सांगितलं तसं, तर लोकशाही मार्गानं बाळासाहेब ठाकरेंच्या भाषेत त्याला तुडवलं पाहिजे. लोकशाही वाचवायची असेल तर आपल्याला काही काळ ही तुडवातुडवी करावी लागेल. याबद्दल माझ्यावरती खटला दाखल करायचा असेल ते करू शकता. माझ्यावरती एकशे पन्नास खटले आहेत. ईडीने तुरुंगात टाकून पण झालाय, ईडीने तुरुंगात टाकून झाले, सगळं करून झालंय, पण संजय राऊत थांबणार नाही, shivsena थांबणार नाही, उद्धव ठाकरे थांबणार नाहीत. जबाबदारी आमच्यावर आहे महाराष्ट्राचं रक्षण करण्याची. मी तर ईडीवाले माझ्या घरी आले तेव्हा म्हटलं कशाला नाटक करताय, हे सर्च करताय, दाढी घालताय, तुम्ही मला अटक करायला आलाय, चला मी तयार आहे म्हटलं, मैं तैयार हूं, चलो जेल में जाना है ना, हमको अरेस्ट करना है तो कर लो. आम्ही काय गुन्हा केलाय? आम्ही या देशासाठी बोलतो, हुकुमशाही विरुद्ध बोलतो. हा गुन्हा असेल तर आम्ही या करत राहू, आम्हाला अटक करत राहा. जर त्या काळामध्ये भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे घाबरले असते तर देश स्वतंत्र झाला नसता, ब्रिटिश गेले नसते.
आम्ही सुद्धा त्याच पठडीतले आहोत. पण निदान या जनतेनं या जनतेनं काही केलं नाही तरी आता कमळाचं बटन दाबण्याची चूक करून चालणार नाही. आज आमच्या मुंबईमध्ये घोषणा, एक ही भूल कमल का फूल, ती आता भूल करू नका, ती चूक करू नका. जिथे पंजा आहे तिथे पंजाला बटन, जिथे मशाल आहे तिथे मशाल, आणि जिथे तुतारी आहे तिथे तुतारी. हीच आपली महाविकास आघाडी आहे. आणि मला खात्री आहे, ज्या प्रकारचं चित्र, ज्या प्रकारचा जिवंतपणा या अमरावतीमध्ये मला दिसतोय, बळवंतराव वानखडे दोन लाखाने काय त्या बाईचं डिपॉझिट घालवून दिल्लीला पोहोचल्याशिवाय राहणार नाही. मला खात्री आहे, मला विश्वास आहे. आपण मगाशी माननीय उद्धव ठाकरे साहेबांना विनंती केलेली आहे, शेवटचा हातोडा मारायला तुम्ही या, आम्ही त्यांना विनंती करू परत. नाही नाही मला सुधीर सूर्यवंशी म्हणतात मोदीची हवा नाही असं बाई म्हणतात, मग चला हवा येऊ द्या. मोदीची हवा या देशात कधीच नव्हती, हे माझं काय म्हणणं आहे. दोन हजार चौदालाही नव्हती, दोन हजार एकोणीसलाही नव्हती आणि दोन हजार चोवीसला अजिबात नाही. बाई साहेबांना वेळेत कळले ते बरं झालं. दोन हजार चौदाला सुद्धा अत्यंत दळभद्रीपणा करून हे जिंकून आले, अफवा पसरवून, खोटेपणा करून हे जिंकून आले. दोन हजार एकोणीसला तोच खोटेपणा करून निवडून आले. पण आपण दहा वर्ष खोटं बोललात, दहा वर्ष लोकांना फसवलं. मी फार हिंमतवाला माणूस आहे, आपल्याला माहिती आहे. नरेंद्र मोदी मला एकदा भेटले पार्लमेंटच्या लॉबीत, गप्पा मारतो आम्ही, आणि आम्ही त्यांना विचारलं, सगळे त्यांचे लोक उभे होते, जनता को बेवकूफ बनाकर आप प्रधानमंत्री हो गए. त्यातलं एकाने सांगितलं, ऐसा नहीं है संजय जी, जनता बेवकूफ का इसलिए प्रधानमंत्री बन गए. हा मूर्खपणा आपण केलाय, मोदीचा नाही आहे. आपण मूर्ख आहोत म्हणून त्यांना निवडून दिलाय. त्याने आपल्याला मूर्ख बनवलं हे मानायला मी तयार नाही. तुम्ही मूर्ख बनते का बनता कसे? रोज येतो आणि खोटं बोलतो हा माणूस, दहा वर्ष खोटं बोलतो.
रोज थापा मारतोय गॅरंटीच्या, याच्या त्याच्या. अब गॅरंटी नहीं चलेगी. आता एकच गॅरंटी आहे महाविकास आघाडीची आणि तीच गॅरंटी चालणार. गॅरंटी एकच, मोदी प्रधानमंत्री नाही बन रहा है. ही गॅरंटी आहे. नो मोदी गो मोदी. आणि मोदीला निरोप द्यायला आपण सगळे अमरावतीकर जाऊ, मस्त जाऊ, त्याला निरोप देऊ, निरोप समारंभ देऊ, गुजरातला सोडू, हिमालयात जायचं असेल तर हिमालयात सोडू, केदारनाथला सोडू, एक झोला देऊ, झोला लेकर आया था झोला लेकर जाऊंगा. एक चांगला अमरावतीमधून झोला त्यांना आपण देऊ, वानखडेंच्या हातातून त्याला झोला देऊ. अरे कसला चहा विकला त्यांनी, खोटं बोलतो तो. त्याचं जे रेल्वे स्टेशन आहे, मोदी म्हणतोय जेव्हा मी चहा विकायचो एकोणीसशे एकाहत्तर साली, त्या काळात ते वडोदरा स्टेशनच अस्तित्वात नव्हतं. डिग्री खोटी, डिग्री खोटी, सगळंच खोटं आहे त्या माणसाचं. असो, आता खोटेपणा आपण थांबवूया आणि एक सुंदर असं एक देश आपण पुन्हा निर्माण करू. राहुल गांधी असतील, सोनियाजी असतील, उद्धव ठाकरेजी असतील, शरद पवार साहेब असतील, ही जबाबदारी आपण सगळे घेऊ आणि त्यासाठी अमरावतीचा खासदार हा दिल्लीमध्ये प्रचंड मताने निवडून द्यावा हे सांगण्यासाठी मी इथे आलो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला चलिए.